आतापर्यंत तुम्ही सोशल मीडियावर प्राण्यांशी संबंधित अनेक व्हिडिओ पाहिले असतील. बहुतेक व्हिडिओंमध्ये एक प्राणी दुसऱ्या माणसाची शिकार करताना दिसत आहे. पण असा एक व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात viral होत आहे, जो पाहून तुम्हालाही धक्का बसेल. त्याआधी तुम्ही जर H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. जर जंगलाचा राजा सिंह असेल तर पाण्यातील सर्वात शक्तिशाली प्राणी मगर आहे. हा प्राणी कधीही शिकार करणं थांबवत नाही. पण viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळंच दिसत आहे. व्हिडिओमध्ये अजगर मगरीला आव्हान देताना दिसत आहे. viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की एक मगर आपले भक्ष्य शोधण्यासाठी पाण्याखाली इकडे तिकडे फिरत आहे. पण तेवढ्यात त्याच्यासमोर एक खतरनाक आणि महाकाय अजगर येतो, ज्याला पाहून मगर तिथून माघार घेते आणि जीव वाचवण्यासाठी पळू लागते. पण अजगर आपल्या भक्ष्याचा शोध घेण्यासाठी बाहेर पडतो. जेव्हा त्याला एक मगर दिसते तेव्हा तो त्या मगरीला पूर्ण गिळतो. हे दृश्य खरंच अंगावर काटा आणणारं आहे.